नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत केंद्र सरकारच्या धोरणाला विरोध करत मोर्चा. केंद्र सरकारच्या धोरणाला विरोध करत सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदविण्यात आला. त्यानंतर शिष्टमंडळाने नायब तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. निवेदनात यंत्रमाग कामगारांना आठ वर्ष पगारवाढ मिळालेली नाही, दरवर्षी मजुरी वाढ जाहीर झाल्यावर मालक संघटना विरोध करून कायदा मोडतात, पण राज्याचे कामगार खाते त्यांच्यावर कारवाई करत नाही. देशी औषधी कंपन्या मल्टीनॅशनल कंपनीत मर्ज करून कामगार कपात केली जात आहे. घरेलू कामगारांसाठी बजेटमध्ये कोणतीही तरतूद केली जात नाही. त्यांच्यासाठी सर्वत्र कल्याणकारी मंडळ लागू केले जात नाही. बांधकाम कामगारांसाठी जमलेल्या पैशांचा वापर ठेकेदारांना पोसण्यासाठी केला जात आहे. महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तक संपावर असल्या तरी सरकार त्यांची दखल घ्यायला तयार नाही. महागाईवर सरकारचं नियंत्रण नसून गेल्या पाच वर्षात जीवनावश्यक वस्तूंचे दर प्रचंड वाढले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर देशातील संघटित, असंघटित, सरकारी, निमसरकारी क्षेत्रातील कामगार संघटनांनी सरकारच्या कामगार विरोधी आणि मालक धार्जिण्या धोरणाविरोधात एक दिवसाचा संप पुकारला होता. या संपात इचलकरंजीतील विविध संघटना सहभागी झाल्या आहेत. या मोर्चात शिवगोंडा खोत, दत्ता माने, आनंदराव चव्हाण, सदा मलाबादे, मंदार फडके, पार्वती जाधव यांच्यासह लाल बावटा जनरल कामगार युनियन, आशा वर्कर्स गट प्रवर्तक युनियन, बांधकाम कामगार संघटना, भारतीय जनवादी महिला संघटना, महाराष्ट्र राज्य वैद्यकीय प्रतिनिधी संघटना सहभागी झाल्या होत्या.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.